सुटला या मैदानातला गडी क्रमांक 37 सुटला आणि 37 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतोय 37वा बैलगाडी मालक सीमेला पात्र? सगळ्यांचाच पचकस पणालाय. पलीकडे पक्ष आहे, अलीकडे लक्ष आहे, मध्ये दोघाला सुंदर अशी लढत देतोय. सुंदर अशी लढत झाली दोघात. कोणी बाजी मारली? दोघात काटा किर लढत झाली.